माझं नाव नीता दगडू दुबे. माझ्या आईचं नाव तारा दगडू दुबे. आज मला आईविषयी बोलताना विशेष आनंद होत आहे. आईबद्दल काय बरं बोलावं? आई म्हणजे ममतेचा सागर आहे. आई म्हणजे प्रेमाची पाखर आहे. आई म्हणजे हळुवार फुंकर आहे. आई आपल्याला जे हवं नको ते सगळं आपण न बोलताच ओळखत असते. आईविषयी जे काही आपण बोलणार आहोत ते कमीच आहे. माझ्याप्रमाणे सगळ्यांचीच आई आपल्यावरती भरभरून प्रेम करत असते. माझी आईसुद्धा अशीच एक साधी गृहिणी आहे. माझी आई पारंपरिक स्त्रियांप्रमाणे फारशी शिकलेली नाहीये. तिचं शिक्षण इयत्ता चौथीपर्यंतच झालेलं आहे. पण लहानपणापासूनच तिला वाटत होतं की माझ्या मुलांनी शिकायला हवं आहे आणि त्या दृष्टीने तिने सातत्याने प्रयत्न केलेले होते. माझ्या आईचे मला आवडणारे गुण म्हणजे एक तर अतिशय स्वच्छता, कधी कधी त्यावरून अगदी आमचे वादविवाद व्हावीत इतकी स्वच्छता आईची असायची. त्याचप्रमाणे मनमोकळा स्वभाव, सगळेजण मित्र असो किंवा मैत्रिणी असो, सगळेजण बोलण्यासाठी गप्पा मारण्यासाठी आमच्या घरामध्ये जमायचे आणि त्यामुळे माझ्या आई आणि बाबा या दोघांचाही या संपूर्ण प्रकारच्या मैत्रीमय ज्या गप्पा चालायच्या त्याला पूर्ण पाठिंबा असायचा आणि त्यामुळेच व्यक्तिमत्वाला आवश्यक असणारे काही ना काही बदल या काळामध्ये नक्कीच घडायला लागले होते. मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या आईचं शिक्षण चौथीपर्यंतच झालेलं होतं, पण तरीसुद्धा तिने आमच्या शिक्षणासाठी काही कमी पडू दिलं नाहीये. आम्हाला घडवताना तिने नक्कीच स्वतःच्या गरजांकडे दुर्लक्ष केलेलं जाणवतं. आता मागे पाहून आठवताना असं वाटतंय की खरोखरच आईने स्वतःला किमान जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच वापरल्या. आम्हाला मात्र शाळेसाठी आवश्यक असणाऱ्या किंवा इतर काही गोष्टी असतील त्या तिने सातत्याने पुरवलेल्या होत्या. आम्ही 5 भावंड असल्यामुळे साहजिकच त्यावेळी मिळणारा जो काही पैसा असेल तो पुरत नसेल कदाचित. बऱ्याचदा तिने रेशनसाठी लाईन लावल्या, वेळप्रसंगी आम्ही त्यामध्ये सहभागी झालेलो होतो, पण तरीसुद्धा शालेय शिक्षणामध्ये खंड पडू न देता आम्हाला शिक्षण देण्याचं काम तिने आम्हाला केलेलं आहे. माझं शिक्षण चालू होण्यापूर्वीची एक घटना मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे 3 वर्षाची होईपर्यंत नॉर्मल मुलांप्रमाणेच माझं आयुष्य चाललेलं होतं. त्या काळामध्ये आम्ही गावाला राहत होतो. पेमगिरी या गावाला मी आणि माझी आई आजी आजोबांसोबत राहत होतो आणि वडील माझे नोकरीनिमित्त मुंबईला राहत होते. गावच्या ठिकाणी लक्षात नाही आले की हा पोलिओ आहे आणि त्यामुळे साहजिकच त्या आजाराकडे सुरुवातीच्या काळात दुर्लक्ष झालं. बाबांचे एक मित्र गावाला आले आणि त्यांच्या लक्षात आलेलं आहे की ही मूल ताप आलेला आहे पण हे उभं सुद्धा राहत नाहीये, म्हणजे नाही काहीतरी गंभीर आहे. आणि म्हणून त्यांनी हे बाबांना कळवलं आणि मग त्यानंतर तातडीने उपचाराच्या निमित्ताने आम्ही मुंबईला आलो आणि त्यानंतर मुंबईतच राहिलो.
त्यावेळी मला खरोखरच अजिबातच उभं राहता येत नव्हतं असं माझे नातेवाईक आणि इतर लोक सांगतात. मला तर 3 वर्षाची असल्यामुळे काही आठवत नाहीये. मग त्या काळामध्ये माझ्या उपचारासाठी माझे आई आणि वडील दोघांनीही खरोखरच अथक प्रयत्न केले की जे आज मी काही थोडंफार चालू शकते आहे, माझं ज्या स्वतः स्वावलंबी जीवन जगते आहे, ते माझ्या आई वडिलांनी त्या काळामध्ये जे प्रयत्न केले त्यांच्या उपचारामुळेच मी आज हे जीवन आत्मसन्मानाने जगू शकते आहे. कारण त्या काळामध्ये रोजच्या रोज मी मुलुंड या ठिकाणी त्यावेळी राहत होती आणि मुलुंड वेस्टला प्रगती या ठिकाणी फिजिओथेरपी सेंटर असायचं की मुलुंडमध्ये ईस्टमध्ये त्या काळामध्ये फारशा सुविधा नसायच्या आणि मग त्यामुळे आई खेडेगावातून आलेली होती, पण तरीसुद्धा मला उचलून तिथपर्यंत रोज नेणं आणणं आणि त्याच्यानंतर घरी येऊन पुन्हा ते फिजिओथेरपीचे जे काही व्यायाम शिकवलेले असतील ते करून घेतले गेले आणि त्यामुळे मी जी लुळी झालेली होती ती हळूहळू उभी राहू शकले आणि उभी राहिल्यामुळे साहजिकच आयुष्यामध्ये सुद्धा उभं राहण्याचं बळ माझ्या आईमुळे मला नक्कीच मिळालेलं आहे आणि त्याबद्दल मी तिची नेहमीच ऋणी राहणार आहे. नंतरच्या काळामध्ये शिक्षण झालं माझं. शिक्षण घेताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं दबाव तिने आमच्यावरती आणलेला नव्हता. ज्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन हवं आहे त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्याची मुभा त्यांनी आम्हाला दिलेली होती. तर अशा प्रकारे आईने सततच आम्हाला वेगवेगळ्या गोष्टींसाठी पाठिंबा दिलेला आहे. आईने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. लहानपणीच्या आठवणींमध्ये डोकावताना आठवतं की त्या काळामध्ये सहलीला जाण्याचा तितकासा ट्रेंड नसायचा, पण तरीसुद्धा जवळपासच्या ठिकाणांमध्ये माझ्या आई आम्हा सगळ्या मित्रमंडळींना, भावंडांना घेऊन जायची. त्यावेळी तिला परवडेल तसा खाऊ, भेळ असेल किंवा इतर काही असेल, ती तो आमच्यासोबत खायची आणि आमच्यासोबत मजा करायची. जवळच्याच ठिकाणांना ती आम्हाला घेऊन जात असायची. हा प्रश्न जेव्हा आपला कट्टा संस्थेमार्फत मला विचारण्यात आला त्यावेळी मला खरोखरच वाटलं, माझ्या या आईने ज्या मला छोट्या छोट्या सहली दिलेल्या आहेत लहानपणामध्ये, त्याची परतफेड मी खरंच केलेली नाही आणि त्यानिमित्ताने मला असं वाटतं की मी आईला एखाद्या मोठ्या सहलीला नक्कीच घेऊन जाणार आहे. आणि हा मार्ग मला सुचवल्याबद्दल खरोखरच आपला कट्टाचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानते की हा मुद्दा माझ्या लक्षातच आला नाही. मी आईला काय दिलं आजपर्यंत? हो, बेसिक गरजा दिल्या, तिला कपडे दिले, मी तिला काही अन्न पाणी हवं आहे ते दिलेलं आहे, वयोमानापरत्वे आजारपण आली आहे त्याची औषधं सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करते आहे. पण हा वेगळा विचार मला आपला कट्टामुळे नक्कीच सुचलेला आहे. आईने आपल्याला जे काही दिलेलं आहे ते आपण परत करूच शकत नाहीये आणि साहजिकच आहे या सगळ्या देण्याबरोबर आपल्याला म्हणजे सगळ्यांच्याच वतीने मी म्हणते की आपल्या आईला आपल्याकडून फक्त प्रेमाचीच अपेक्षा असते आणि हे प्रेम आपण सातत्याने आपल्या आईला देत राहणं अतिशय गरजेचं आहे. कारण आता आपले आई वडील म्हातारपणाकडे वळलेले आहेत, त्यांना कुठल्याही भौतिक इच्छांची आकांक्षा नाहीये, पण आपण जेवढं त्यांच्याशी प्रेमाने वागू, त्यांच्याशी आपुलकीने वागू, यातच त्यांना समाधान वाटणार आहे.
या ठिकाणी आईविषयी बोलत असताना मला माझ्या बाबांचाही फारच आठव येतो आहे. इथे जिजाऊ पुरस्कार दिला जाणार आहे, पण मला वाटतं आपला कट्टाने नक्कीच पुढच्या काळामध्ये शहाजी पुरस्कार पण देणं गरजेचं आहे, कारण माझ्या बाबांनीही माझ्या आयुष्य घडवताना तितक्याच मोलाची साथ माझ्या आईला दिलेली आहे. त्यामुळे साहजिकच आईची जागा नाही घेऊ शकत, पण आई इतकंच मोलाचं माझं जीवन घडवण्यासाठी अथक मेहनत माझ्या वडिलांनी सुद्धा घेतलेली आहे. तर त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आईच्या बरोबरीने ऋण मानत आहे. धन्यवाद.